2 दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि गणेशोत्सवामध्ये सर्वाधिक गर्दी कोण करत असतं गावी जाण्यासाठी, तर तो कोकणवासी असतात. कोकणात चाकरमानी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये कोकणाकडे कूच करताना पाहायला मिळत आहेत. मात्र एसटीचा संप आहे आणि याच एसटीच्या संपामुळे खाजगी वाहन जे आहेत त्या खाजगी ट्रॅव्हल्सवरती मोठ्या प्रमाणात भार आहे आणि या ट्रॅव्हल्सचे दर जे आहेत ते दुप्पट तिप्पट झालेले पाहायला मिळत आहेत. मी सध्या ठाण्यातील चिनाबनाका परिसरामध्ये आहे. त्या ठिकाणी खाजगी वाहनं पकडण्यासाठी अनेक जण येत असतात. हा संपूर्ण कोकणवासीय जो आहे, चाकरमानी जो आहे तो मोठ्या प्रमाणात सामान आहे ते आपल्या गावाकडे घेऊन जाताना पाहायला मिळत असतो आणि मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या चिनाबनाका परिसरामध्ये होताना पाहायला मिळते. आपण कोकणवासी काका, किती वर्ष झालं आपण कोकणाला ठाण्यामध्ये राहताय आणि किती वर्ष झालं आपण कोकणाकडे जाताय गणेशोत्सवासाठी? आधी गणेशोत्सवाच्या आधी काय रेट होते आणि आता तिकिटांचे दर काय आहे?
पण आता मी एकदा पहिले तुम्हाला सांगितलं, पहिले जे होते 500-700 रुपये होते, आता डबल झालं आहे. डबल धंदा वगैरे करणार आहे. आता तुम्ही सांगा, आता रेल्वेमध्ये तिकीट भेटत नाही आणि बुकिंग 6-6 महिने वेटिंग काढलेले तिकीट अजून वेटिंगमध्ये ठेवतात, कन्फर्म करत नाही. तर 6 महिन्याचे आम्ही पैसे घालून जे तिकीट काढतो, मग तो पैसा जातो कुठे? आता आम्ही बँकेत जरी पैसे भेटले टाकले आम्ही 5% 10% भेटले आणि ते भेटा का तिकिटाचे 1000-1200 रुपये. ज्याच्या घरातले 10 माणसं आहेत त्याचे किती पैसे होते, त्याचा व्याज कोण खातं? ह्याच्याकडे सरकारने
काका, पण कुठेतरी सर्वसामान्य जो कोकणवासी या ठिकाणी नोकरीसाठी आलाय त्याच्या खिशाला कात्री बसते.
काहीच बसत नाही ना. महागाई दुसरी काही बसत नाही आहे. आज महागाई किती वाढते सर्वांना माहिती आहे. महागाईकडे कोण लक्ष करत नाही. सरकार गरिबांकडनं पैसा शोषून घेतोय, गरीब रस्त्यावर आलाय.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर कोकणवासी मोठ्या प्रमाणात गावाला जाताना पाहायला मिळत आहेत. मात्र जे तिकिटांचे दर आहेत ते खिशाला न परवडण्यासारखे आहेत आणि मात्र या गणेशोत्सवाच्या काळामध्ये हेच दर गगनाला भिडलेले पाहायला मिळत आहेत. मात्र कोकणवासियांना त्याच रेटमध्ये गावी जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. आपल्यासोबत आणखी काही कोकणवासी आहेत. कुठे चाललाय आपण?
मी वैभववाडी.
आपण किती वर्ष झालं या ठिकाणी वास्तव्यास आहात? किती वेळा आपण कोकणात गेलात? या आधी काय दर होते गणेशोत्सवाच्या आधी आणि आता काय दर आहेत? खिशाला कात्री बसते?
हो हो, दर वाढलेले आहेत. रेग्युलर जातो त्यावेळी आमच्याकडून 600 रुपये घेतात, पण आता डायरेक्ट 1500 रुपये घेतात एका
पण एकंदरीत पाहायचं झालं 600 रुपये आधी घेतात आणि आता 1500 रुपये घेतात. काही वेळेस तेच डिझेल लागतं, याही वेळेस तेच डिझेल लागतं.
तेच डिझेल लागतं.
कुठेतरी एसटीचा संप असल्यामुळे
नाही नाही नाही, आज सीझनमध्ये हाच रेट असतो त्यांचा. मे महिन्याने आज गणपतीचा प्रत्येक वर्षी असंच चालू आहे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही आहे सर. अशा पद्धतीने आपण पर्यायाने एसटीना संप केले, तर दुसरीकडे खाजगी वाहनाने प्रवास करणारे प्रवासी मोठ्या संख्येने, पण ते जे रेट आहे, दर आहे, ते दुपटीने वाढलेले पाहायला मिळतात.
नक्कीच लोक 4-4 महिने ट्रेनसाठी पण प्रयत्न करतात, पण 1-2 मिनिटात ट्रेन फुल होऊन जातात. त्याच्यानंतर शेवटचा पर्याय हा असा राहतो की त्यांना जाण्याशिवाय पर्याय नसतो. ते लोक मग वाढलेले तिकीटं खरेदी करतात, कारण त्यांना गणपतीसाठी कोणत्याही परिस्थितीत गावी पोहोचायचं आहे. मेन ट्रेनचा प्रॉब्लेम आहे. ट्रेन एवढ्या सोडून पण जर तुम्हाला 2 मिनिटात त्या फुल होत असतील, त्यामध्ये जागा भेटत नसेल, तर लोकांकडे पण पर्याय नसतो. ST पण तशा काही अपुऱ्या त्या ST आहेत, त्यात आता संप पण सुरू आहे. त्यामुळे लोकांचा कल हा प्रायव्हेट गाडीने जाणे, त्याशिवाय पर्याय नसतो. जरी रेट वाढलेले असले तरी ते लोक सहन करतात आणि गणपतीसाठी पोचायचंच आहे त्यांना कोणत्याही परिस्थितीत.
कोकणी माणसांची इच्छा म्हणजे एक इच्छाशक्ती आहे की कोकणामध्ये गणपतीपर्यंत काही करून पोहोचलं पाहिजे. मात्र दर किती असला तरी सुद्धा कोकणी माणूस हा त्या त्या ठिकाणापर्यंत पोहोचत असतो. आपल्यासोबत आणखी काही कोकणी प्रवासी आहेत. कुठून जातोय आपण? काय नेमका अनुभव तिकिटाचा? अर्थात विचार
हा, नक्कीच.
अगोदरचा रेट होता साधारण 1200 रुपये होता, आता 1700 रुपये झालेले. पण जाणं जे गरजेचं पण आहे ना, त्यामुळे जावं लागतं.
संपूर्ण कुटुंबासमवेत जात आहे. एकाचे 1200 1700 रुपये किंमत करतो, तर तुम्ही एवढे प्रायव्हेट गाडी करून सुद्धा गावी जाऊ शकता? म्हणजे आता ही परिस्थिती ओढवलेली आहे.
प्रायव्हेट गाडीने पण जाऊ शकतो, पण रस्त्याची हालत बघितली आहे ना, रस्त्याची परिस्थिती कशी आहे, तर त्यामुळे ही मोठी गाडी असणं जास्त सोयीस्कर वाटतं.
ताई, एकंदरीत काय सांगाल, रेल्वेला मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, संप आहे आणि महाग असले तरी सुद्धा या खाजगी वाहतुकीची आहे पर्याय नाही. तुम्हाला कशा प्रकारे सर्व अर्थखातं असतं, गृहमंत्री, त्याचप्रमाणे अर्थ खातं सगळं महिन्याचं बजेट कोलमडत नाही.
आणि जवळ-जवळ डबल किंमत म्हटलं तरी चालेल. आणि ₹1000 ला तिकीट मिळत होती आणि ती सगळी आता 1700 रुपये होणार आहे. आणि ट्रेनची तिकीट पण अवेलेबल नव्हती. 4 महिना तर त्याच्यामुळे नक्कीच ज्यांना परवडतं ते जातात. अदरवाईज जे गरीब आहेत त्यांचे नक्कीच हाल होत असतात.
नक्कीच कोकणातला गणेशोत्सव जो आहे आणि कोकणातला गणेश भक्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात कोकणाकडे कूच करताना पाहायला मिळतोय. मात्र हेच जे एसटीचा संप आहे, त्याचप्रमाणे रेल्वेला असणारी मोठ्या प्रमाणात गर्दी, चेंगराचेंगरी या सर्वाला कंटाळून पाहिजे तो दर देऊन या खाजगी बसने प्रवास जो आहे तो या कोकणी चाकरमान्यांना करावा लागतोय. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.